दत्त म्हणजे देणारा. श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा दत्तवर्दी आहे. माहूरला देवदेवेश्वरी येथे दैवल्य ऋषींच्या विनंतीला मान देऊन जोपर्यंत चंद्र सूर्य पृथ्वी आहे तोपर्यंत या स्थानावर दररोज रात्री निद्रेसाठी येतात. दैवल्य ऋषींच्या विनंतीवरून आऊट हात लिंग स्मरणार्थ ठेवलेले आहे. माहूरला दोही देवा भेटीस्थानावर श्री चक्रपाणी प्रभूंना व्याघ्र वेशात ज्ञानशक्ती प्रदान केलेली आहे. मेरुवाळा तळे येथे गोरक्षनाथ यांचा गर्भहरण केले व त्यांची शिष्या भार्गव ऋषी कन्या यांच्या भिक्षेचा स्वीकार करण्यासाठी नित्यदिनी कोल्हापूरला भिक्षेसाठी जातात. सर्व तीर्थावर परशुरामाच्या माता पित्यांच्या अंत्यसंस्कारासाठी बाण मारून जमिनीतून पाणी काढण्यास सांगितले व त्यास सर्व तीर्थ केले. कार्तवीर्य राजाला प्रसन्न होऊन त्याला सहस्रभुजा दिल्या. अतुल बळिया होशील व चक्रवर्ती पद प्राप्त होईल असा वर दिला. चिरंजीवी होशील, तिन्ही लोकात तुला गमन करता येईल, वलयांकित पृथ्वीचे राज्य होईल, अतीत आगमत व वर्तमान तुला कळेल, जाणून लोकांचे मनोरथ पुरवशील असे 7 वर कार्तवीर्य राजाला दिलेले आहेत. चंद्रवंशी यदुराजा याला 24 गुरु आख्यान निरूपण केलेले आहे. रुचिक ऋषींना 500 श्यामकर्ण असलेले घोडे प्राप्त करून देण्याचा वर दिलेला आहे. मदळसा पुत्र अरळक राजा यांचे तिन्ही ताप हरण केलेले आहेत. शंकराचार्यांना लोकमान्यता मिळेल असा वर दिलेला आहे. आत्मऋषींच्या विनंतीला मान देऊन श्री दत्तात्रय प्रभू आत्मतीर्थी मध्यान्हकाळी भोजनासाठी येतात. पांचाळ राजाला ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त करून चिरायू पद बहाल केलेले आहे. रेणुका मातेला होगा ते पाव असा वर एक वीरेला भोगप्रसंगी दिलेला आहे. विषाद तपस्वी द्वापारच्या चौथ्या चरणात पुतना होऊन जन्माला आली व तिचा उद्धार श्री दत्तात्रय प्रभूंनी केलेला आहे. काशी राजाला काशीला स्नान करण्यासाठी येईल असा वर दिलेला आहे. मदाळसेला दर्शन देऊन ज्ञान निरूपण दिलेले आहे. मंडळी, अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंची वरदाने आहेत. दंडवत प्रणाम.